जर तुम्ही आयुष्यभर स्पर्धा परीक्षा 5-5 वर्ष केल्यानंतर यशस्वी झाला नाही तर करणार काय? तुझ्याकडे सेकंड ऑप्शन काय आहे? मी अशा लोकांना सांगू इच्छितो, स्पर्धा परीक्षेमध्ये कम्युनिकेशन स्किल असतं, संवाद कौशल्य असतं, नेतृत्व गुण असतो, आपल्या कलागुणांना वाव देण्याचं कौशल्य निर्माण करत असतात, आपल्या व्यक्तिरेखा त्याच्यामध्ये उमटली जात असते. स्पर्धा परीक्षा दुसरं असं नाहीये, स्पर्धा परीक्षा असा एक राजमार्ग आहे, जरी तो अपयशी झाला तरी ज्या क्षेत्रात तो उभा राहील त्या क्षेत्रात यशस्वी होण्याचा एक राजमार्ग त्याला जो शिकवला जातो तो खरा स्पर्धा परीक्षा असतो. म्हणून स्पर्धा परीक्षा प्रत्येकाने सहभाग या चळवळीमध्ये सहभाग व्हायला पाहिजे. कुठं ना कुठं ज्ञान पातळी वाढते, संवाद कौशल्य वाढतं, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते आणि आजच्या जगाला ही काळाची गरज आहे, म्हणून आपण करायला पाहिजे.
दर्जी फाउंडेशन जळगाव येथे आपल्याला जर प्रवेश निश्चित करायचा असेल, अधिक माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्याला फोन करा, प्रवेश निश्चित करा, अधिक माहिती मिळवा. धन्यवाद.